एक फोन आया था, म्हणे किती लोक मुंबईला जाणार? मी म्हणलो मुंबईला करोडो लोक. मग म्हणे किती लोक आंतरवलीला जाणार? आपलं उत्तर आंतरवलीतून पण करोडो. महत्वाचे नेते आणि कार्यकर्ते कोण म्हणे? मी म्हणलो मी आणि माझं गाव, आम्हीच आमचे नेते आणि आम्हीच आमचे कार्यकर्ते. मोबाईल नंबर मागितला, देऊन टाकला त्या नवन्याचा. फायनान्सर कोण आहे म्हणे? मी म्हणलं मीच कमवतो, मी पिकवलेल्या धान्यातला मुठभर होईल खर्च. सांगितलं मीच माझा फायनान्सर. मुंबईला किती दिवस राहणार म्हणे? अरे आरक्षण आणायसाठी चाललो. सांगलं भेटलं की येऊ परत. वाहनं कोणती वापरणार म्हणे? माझं उत्तर काही नियोजन नाही बा म्हणलो, जे भेटन त्यानं जाणार, पण मेलो तरी जाणार. गाड्यांमध्ये डिझेल कोण टाकणार म्हणे? कहाच्या गाड्या, तिकटानं चाललो, जिथं पैसे संपल तिथून पैदल निघतो. रेल्वेने किती लोक जाणार म्हणे? म्हटलं अर्धे अर्धे रेल्वे से जाएंगे, अर्धे डांबरी से जाएंगे, अर्धे मोटरसायकल से जाएंगे. जेवण कोण देणार म्हणे? सांगलो पीठ मीठ मीच संघ घेतो, चार लोकायला पुरल एवढं घेतो. हद्दीत वर्गणी देऊ शकतील असे राजकीय नेते कोण म्हणे? अरे म्हणलं आजपर्यंत कोण वर्गणी दिली का आणि कोण घेतली का? 10-10 रुपये जमा करायला म्हणून चाललो. भावांनो, सरकार ही माहिती गोळा करत आहे. आपली नावं, गाड्या, नंबर, जेवण कोण देतं हे सगळं सरकारला सांगावं लागेल असं सांगून लोकांना आंदोलनापासून परावृत्त करण्याचा हा डाव आहे. पण आंदोलन हा गुन्हा नाही, आंदोलन हा लोकशाहीचा श्वास आहे. ज्यांचं नाव लिस्टमध्ये गेलं ना ते गुन्हेगार नाही, ते शूर योद्धे आहेत.
नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
तुमचे मित्र त्रिशूळ पाटील जे आंदोलनामध्ये नेहमी आम्ही तुमच्यासोबत त्यांना पाहिलं आहे, त्यांची एक रील सध्या प्रचंड व्हायरल होती आणि त्याखाली लिहिलं जातं की 10-10 रुपये जमा करा आणि मुंबईला चला. मग आता 10-10 रुपये जमा करायचे आणि मुंबईला जायचं या सगळ्या संदर्भाने काही लोकांचे गैरसमज होऊ शकतात की बाबा 10-10 रुपये जमा करायचे, मग हे स्वतःसाठी मागताय का? तुम्ही कदाचित ती रील पाहिली असेल, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
10-10 रुपये जमा करा म्हणजे आम्ही आता प्रत्येक गाव खेड्यातून आम्ही जे निघतोय, मग आम्ही काय केलेलं आहे, एखादा आयशर केला किंवा ट्रक केला किंवा ट्रॅक्टर केला, छोटा हत्ती केला, पिकअप केला, ज्या काही गाड्या केल्या ना सर, त्या गाड्यांना कोणी आपल्याला फायनान्सर नाही आहे. जसं आपण पंढरीच्या वारीला जातो तर त्या वेळेस काय करते, एका गावातून 14-15 जण चालले तर ते 100-100 200-200 रुपये जमा करते. त्या पद्धतीनं आता मुंबईला जर जायचं ना तर काही बांधवांनी असं आहे की आमचा ट्रक तुम्हाला देऊन टाकतो, फक्त काय डिझेलला वगैरे लागेल ना त्याला तुम्ही खर्च करा. त्यासाठी ते त्रिशूळ पाटील यांनी असं म्हणलेलं असू शकतं 10,000 रुपये जमा करायचं. इथं कोणाकडूनही रुपया मागितला जात नाही, कुणालाही द्यायचं काम नाही. जर असं कोणी मागत असलं तर मनोजदादाने मागच सांगितलेलं आहे त्याला, ज्यांनी कोणी पैसे घेतले असेल त्याला वापस पैसे मागा. असे कुणाकडूनही एक रुपया घेतला जात नाही. स्वयंस्फूर्तीने प्रत्येक व्यक्ती रस्त्याने जाताना पाण्याच्या बाटल्या असतील, ज्याला काही चहा पाणी सोय करायची, प्रत्येकजण घेऊन येणारे. गावाच्या गाव असे ट्रॅक्टरमध्ये भरून चपात्या, भाकरी, ठेसा हे सगळं घेऊन येणार आहे. त्याच्यामुळं कशालाच खर्च लागणार नाही आहे आणि जो खर्च जो डिझेल पाण्याला लागणार आहे तो कुणाकडूनही घेतला जात नाही. असे तर किती पैसे जमा झाले असते, पण आमचं आम्हाला जे डिझेल पाणी लागणार आहे त्याला ते त्रिशूळ पाटील यांनी लावलं असं, कारण त्रिशूळ पाटील हा एक योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. अशीच आमची बऱ्याच जणांची टीम मनोजदादाच्या पाठीशी खंबीरपणे आहे. ज्याला जे जे योगदान देता येईल, ज्या ज्या गोष्टीमुळे अवेअरनेस होईल असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असतो. त्रिशूळ पाटील यांनी चुकीचं बोललेलं नाही, त्यांनी योग्य बोललेलं.
पण याच चुकीचं तुम्ही जे म्हणता की त्यांनी चुकीचं बोललेलं नाही आहे, याचाच गैरफायदा कदाचित विरोधक घेऊ शकतात. ते असंही म्हणू शकतात की बाबा हे बघा, हे लागले आंदोलनाच्या नावाखाली पैसे मागायला. या गोष्टीवर काय उत्तर द्याल?
अहो, 10-10 रुपयेच बोलले ना ते. 10-10 रुपयाचा विषय, 10-10 रुपयानं कोणी करोडपती थोडी होत असतं. 10-10 रुपये म्हणजे ते गावापुरतं बोललेले. ते त्याच्यात जे आहे ना, प्रत्येक गावातून आपण आपल्या आपल्या गावातून जमा करायचे बुवा आणि कॉन्ट्रीब्युशन करून आपण ते एका गाडीत आता ट्रक जर घेऊन गेला, टेम्पो घेऊन गेला तर 50-50 लोक त्याच्यात जाते ना, त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो तो खर्चाबद्दल ते बोलले.